आज आपण आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत खेळ बुद्धीचा, कशाचा हा उपक्रम घेणार आहोत. तर या उपक्रमाअंतर्गत जो आपण खेळ खेळणार आहोत या खेळाचे काही नियम आहेत. आलं लक्षात? यामध्ये तुम्हाला एक पेनाने बनवलेली रचना दिसते, बरोबर का? आणि या रचनेच्या मध्ये काय आहे? कॉईन आहे. अगदी बरोबर. ही रचना अशीच राहिली पाहिजे, रचना अशीच आली पाहिजे, परंतु तो कॉईन या बॉक्सच्या कुठे आला पाहिजे? बाहेर आला पाहिजे. मग तुम्ही याचं जे फेस आहे, बरोबर आहे की नाही, ते फेस जर बघितलं तुम्ही तर माझ्या दिशेला आहे, बरोबर? याचा फेस कोणत्याही दिशेला तुम्ही तयार करू शकता. रचना अशीच आली पाहिजे. आलं लक्षात? तुम्हाला यातील कोणतेही फक्त दोन पेन उचलायला मिळतील. किती पेन उचलायला मिळतील? मग हे दोन पेन उचलून तुम्हाला हा कॉईन याच्या बाहेर काढायचा आहे. आलं लक्षात? समजलं खेळाचा नियम? किती पेन उचलायचे? आणि हे दोन पेनच उचलून तुम्हाला काय करायचं आहे? याच्या बाहेर हा कॉईन आणायचा आहे. चल प्रथम बळे. बघा, एक पेन उचलला याने. बघा, रचना बरोबर आली का? नाही, चुकलं. चला पुन्हा जसं तसं ठेव करून. कसं होतं अगोदर? बरोबर. चला समोर प्रथमेश. कोणतेही दोन पेन आपल्याला हलवायचे आणि हा कॉईन कुठं काढायचा आहे? त्याच्या बाहेर. जमला का बघ बरं, आला का कॉईन बाहेर त्याच्या? नाही. चला आता पुढे. चला पगारे.